प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. मुक्ता सागरला म्हणत असते की नॉर्मली लग्नामध्ये सात वचनं असतात, मात्र आपल्या लग्नामध्ये फक्त एकच वचन आहे आणि ते म्हणजे सई, आणि सईसाठीच मी हे लग्न करत आहे. ते वचन निभावण्यासाठी मी तुमच्या घरी येऊन राहणार आहे. मग मी हे सगळे सोहळेसुद्धा साजरे करू नको का? मात्र त्यावर सागर काहीच उत्तर देत नाही आणि तो तेथून निघून जातो. त्याचवेळी सई त्या ठिकाणी येते. ती मुक्ताला विचारते की पप्पा नक्की काय बोलत होते? मात्र मुक्ता तिला काही सांगत नाही. ती सईला विचारते की आता तुझासुद्धा डान्स असेल ना? त्यावर सई म्हणते हो मुक्ताई, चल पटकन, नाही तर माझा डान्स मिस होईल. आणि त्यानंतर त्या दोघीजणी पटकन स्टेजवर जातात. तर दुसरीकडे सावनी तो नेकलेस घेऊन मुक्ताच्या घरी जाण्यासाठी निघालेली असते. मात्र त्याआधी ती मुक्ताला कॉल करते, पण मुक्ता तिचा कॉल रिसीव्ह करत नाही. पण तरीसुद्धा सावनी तशीच मुक्ताच्या घरी जाण्यासाठी निघते आणि त्यावेळी तिला आठवतं की काल सई तिला सांगत होती की आजीने म्हणजेच सागरच्या आईने मुक्ताला खूप गिफ्ट दिले आहेत आणि त्यामुळे सावनी हसतच स्वतःशी म्हणते की कदाचित त्यांना असं वाटत असेल की आम्ही जर मुक्ताला गिफ्ट दिले तर ती आमच्या बाजूने साक्ष देईल, पण तसं होणार नाही, कारण आता मी तिला इतकं महागडं गिफ्ट देणार आहे जे तिने याआधी कधीच बघितलं नसेल आणि ते बघितल्यानंतर ती आमच्याच बाजूने साक्ष देईल. आणि मग ती हसतच मुक्ताकडे जाण्यासाठी निघते. तर दुसरीकडे महादेव मामा अँकरिंग करत असतात, मात्र त्यांचा माईक बंद पडतो. तर इकडे पुरू आणि माधवी हसतच मंजिरीला सांगतात की तू जा, ते फक्त तुझंच ऐकतील. आणि मग त्यानंतर मंजिरीसुद्धा स्टेजवर जाते. ती हसतच महादेव मामांना म्हणते की मामा हे काय करताय तुम्ही? हा तर तो बंद पडलेला माईक आहे आणि त्यामुळे महादेव मामा नाराज होतात. तर मग मंजिरीच अँकरिंग करायला सुरुवात करते. ती त्यानंतर सईला स्टेजवर बोलावते, त्यामुळे सर्वजण खूप खुश होतात. आणि मग त्यानंतर सई एका कोळी गाण्यावर छान डान्स करते. सईसोबत इतर सर्वजणही डान्स करत असतात. तिला डान्स करताना बघून मुक्ता आणि सागरही खूप खुश होतात. आणि त्यानंतर मिहीर, लकी, कोमल, स्वाती आणि महादेव मामासुद्धा स्टेजवर जातात आणि सईसोबत डान्स करतात. त्यामुळे सर्वजण खुश होतात आणि तिचं कौतुक करतात. तर डान्स संपल्यानंतर सई पळतच मुक्ताकडे जाते आणि तिला मिठी मारते. आणि मग त्यानंतर मंजिरी पुन्हा अँकरिंगला सुरुवात करते आणि त्यानंतर ती मयुरेशला स्टेजवर बोलावते. मात्र मयुरेश त्याचा परफॉर्मन्स करणार इतक्यात लकी, कोमल आणि स्वाती त्या ठिकाणी येतात आणि ते मंजिरी मयुरेशला स्टेजवरून बाजूला करतात आणि त्यानंतर ते तिघेजण अँकरिंग करायला सुरुवात करतात. तर इकडे सईला दम लागलेला असतो, त्यामुळे सागर पटकन पाण्याची बॉटल घेऊन तिच्या जवळ येतो. मात्र मुक्ता आधीच सईला पाणी देत असते आणि मुक्ताची सईबद्दलची काळजी बघून सागरला खूप आनंद होतो. तर दुसरीकडे स्वाती म्हणत असते की ही आमची कोमल, हिने दोन दिवसांमध्ये सगळ्यांचा डान्स बसवला आणि आम्ही सगळ्यांनी एकदम छान डान्स केला. या गोखले फॅमिलीसारखा बोर नाही, यांनी तर सगळ्यांनाच रडवलं.
आणि याच गोष्टीमुळे मयुरेश मंजिरी आणि स्वाती कोमल लकी यांच्यात वाद सुरू होतो. इतर सर्वजण त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, मात्र ते कोणाचंही ऐकत नाही. त्यांच्यातील वाद खूप वाढत जातो आणि त्यामुळे सर्वजण घाबरतात. सई तर रडतच मुक्ताला मिठी मारते आणि त्यामुळे मुक्तासुद्धा काळजीत पडते. शेवटी बापू स्टेजवर जातात आणि त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतात, मात्र ते बापूंचं सुद्धा ऐकत नाही. त्यांच्यातील वाद हा वाढतच चाललेला असतो आणि त्याचवेळी पिंकी युवराज त्या ठिकाणी येतात. पिंकी जाऊन मुक्ताची भेट घेते. तिला बघून मुक्ताला खूप आनंद होतो. त्यानंतर पिंकी युवराजची आणि मुक्ताची ओळख करून देते आणि त्यानंतर पिंकीला स्टेजवर सुरू असलेला प्रकार दिसतो. ती मुक्ताला विचारते की हे सगळं काय आहे. त्यावर मुक्ता सांगते की हे आमच्या दोन्ही फॅमिलीजमधलं प्रेम आहे. आणि मग त्यामुळे पिंकी मोठ्याने एक्सक्यूज मी असं ओरडत सगळ्यांना गप्प करते. आणि त्यानंतर पिंकी खुर्ची घेऊन स्टेजवर जाते आणि त्या खुर्चीवर चढून उभी राहत बोलायला सुरुवात करते. त्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसतो. मुक्ता तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण पिंकी काही तिचं ऐकत नाही. आणि त्यानंतर ती मुलाकडच्यांना सांगते की मुलीकडची बाजूच वरचढ आहे, आम्ही बघा तुम्हाला आता कसा टशन देऊ. आणि ती युवराजलाही विचारते की धनी तुम्ही देणार ना मला साथ. त्यावर युवराज म्हणतो हो कारभारीन, आम्हाला फक्त मान हवा आणि त्यासाठी आमची जान गेली तरी चालेल. आणि मग तो पिंकीच्या बाजूने जाऊन उभा राहतो. त्याचवेळी सार्थकही पुढे येतो. तो म्हणतो की जर तुम्ही मुलीकडचे असाल तर आम्ही सुद्धा मुलाकडचे आहोत. आणि मग तोही आनंदीला घेऊन स्टेजवर येतो आणि म्हणतो की बघा मुलाच्या बाजूने आम्ही किती जण आहोत. आणि मग त्यानंतर तो सागरलाही पुढे बोलावून घेतो. तर पिंकीसुद्धा मुक्ता आणि सईला पुढे बोलावून घेते आणि त्यानंतर ती सार्थकला सांगते की आमची नवरी मुलगी एकटीच सगळ्यांवर भारी आहे. आणि मग त्यानंतर ती पुढे बोलायला सुरुवात करते की प्रत्येक नात्यामध्ये चार पायऱ्या असतात. पहिली पायरी म्हणजे तक्रार, दुसरी म्हणजे फ्रेंडशिप, तिसरी म्हणजे प्रेम आणि चौथी म्हणजे लग्न. आणि मग त्यानंतर ती सगळ्यांना विचारते की तक्रार डान्स करायला कोण पुढे येणार आणि त्यावर मुलाकडचे मिहीरला पुढे बोलावतात. मात्र सार्थक त्याला विचारतो की तू एकटाच डान्स कसा करणार, तुला पार्टनर नको का? आणि त्यावर मिहीर म्हणतो की मला मिहिकासोबत डान्स करायला आवडेल. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. मयुरेश तर त्याच्या अंगावर धावून जात विचारतो की त्या दिवशीचा मार विसरलास का रे तू? आणि त्यावर मिहीर म्हणतो की तसं नाही दादा, पण तुम्ही सगळे माझ्यापेक्षा मोठे आहात, माझ्या वयोगटातील फक्त मिहिकाच आहे आणि त्यामुळे मला तिच्याशी डान्स करायचा आहे. जर ती माझी पार्टनर नसेल तर मी डान्स करणार नाही. आणि त्यावेळी मिहिका पुढे जात त्याला विचारते की मी तुझ्यासोबत डान्स का करू, मला तुझ्यासोबत डान्स करायचा नाहीये. तर मिहीर तिला विचारतो की मिहिका, तुला तुझ्या मुक्ताताईच्या लग्नात डान्स करायचा नाहीये का, माझ्यासाठी तरी हा डान्स कर. आणि मग शेवटी मिहिका डान्स करण्यासाठी होकार देते आणि त्यानंतर मिहीर आणि मिहिकाचा छान डान्स सुरू होतो. ते दोघेही एकमेकांसोबत खूप खुश असतात आणि त्या दोघांना एकत्र बघून मुक्ता सागरलाही आनंद होतो.
त्यानंतर पिंकी म्हणते की मिहीर आणि मिहिकाने तक्रारवाला डान्स तर छान केला, पण सागर तिथे येत म्हणतो की तुमच्या मिहिकापेक्षा आमच्या मिहीरनेच डान्स छान केला, आता पुढचा डान्स आम्ही करतो. आणि मग त्यानंतर सार्थक आणि आनंदीच्या डान्सला सुरुवात होते. ते दोघेही खूप छान डान्स करतात. इतर सर्वजण खूप एन्जॉय करत असतात आणि त्या दोघांचं कौतुक करतात. आणि मग त्यानंतर मुलीकडच्या बाजूने पिंकी आणि युवराज डान्स करण्यासाठी स्टेजवर जातात. ते दोघेही खूप छान डान्स करतात. सर्वजण त्या दोघांचं खूप कौतुक करत असतात आणि त्यांच्यासोबत एन्जॉय करत असतात. आणि मग त्यानंतर पिंकी आणि युवराज म्हणतात की आता नात्यातली शेवटची पायरी म्हणजे लग्न. आणि मग यासाठी ते मुक्ता आणि सागरलाच डान्स करण्याचा आग्रह करतात. मात्र ते दोघेही नकार देत असतात. शेवटी पिंकी म्हणते की मुक्ता, तुला आत्ताच तुझ्या नवऱ्याला तालावर नाचवायला लागेल, म्हणजे तू आयुष्यभर त्याला तालावर नाचवशील. तर इकडे सार्थक सागरला म्हणत असतो की बघ बाबा, डान्स कर, नाहीतर तुला आयुष्यभर तालावर नाचायला लागेल. आणि मग ते दोघेही डान्स करण्यासाठी स्टेजवर जातात. मात्र डान्स करण्यापेक्षा ते दोघेही एकमेकांसोबत जास्त भांडत असतात आणि त्यामुळे सगळ्यांनाच हसू येतं. शेवटी कसाबसा त्यांचा डान्स संपतो आणि त्याचवेळी सावनी त्या ठिकाणी येते. तर दुसरीकडे सर्वजण स्टेजवर जाऊन एकत्र डान्स करत असतात. दोन्हीही फॅमिली खूप आनंदामध्ये असतात. तर सागर आणि मुक्तासुद्धा प्रेमाने एकमेकांकडे बघत असतात आणि त्याचवेळी सई त्या दोघांचा हात पकडून त्यांना जवळ घेऊन येते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत हळदीच्या दिवशी सागरची मावशीसुद्धा येते आणि तिला बघून सर्वजण खूप खुश होतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.